असं चुलीवरचं चिकन एकदा खाल ना तर घडी घडी मागाल. तर इथे एक किलो चिकन घेतलेलं आहे मी आणि ते एका पॅनमध्ये घालून घेतलं. पॅनमध्ये घालून घेतल्यानंतर मी इथे नळाखाली मस्त स्वच्छ चिकन धुवून घेते. दोन चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं, नाही तर तो क-, त्याचं खराब पण जे आहे त्याच्यामध्येच राहून जाईल. तर मी इथे स्वच्छ तीन चार पाण्याने छान असं मस्त चिकन असं धुवून घेतलेलं आहे नळाच्या पानाखाली. आणि आता जाते मी इथे पेस्ट करायला. मी इथे पेस्ट वगैरे बनवलेला आहे. सगळ्यात आधी मी चूल पेटवली आणि त्यावरती कढई ठेवली, कारण की मला चिकन बनवायचं होतं. तर हा पेस्ट होता, हा मसाला तुम्हाला पाहिजे असेल तर मी तुम्हाला रेसिपीमध्ये दाखवून देईल. तर इथे मी हा मसाला हे केलेला आहे बघा, हा काळा मसाला आहे. काळा मसाल्याचं पूर्ण चिकन बनवत आहे मी इथे, बघू शकताय तुम्ही. तर इथे मी जे आहे हा मसाला मस्त हे केलेला आहे याच्या तेलामध्ये आणि चुलीत मस्त माझ्या आग पेटलेली आहे. तर बघा किती छान असा व-, कमी पॉवरवरती मस्त मसाला गुदगुदू शिजत आहे. तर त्याच्यानंतर आता इथे घालून घेणार आहे मसाले. तर मी इथे तीन चम्मच जे आहे लाल तिखट घातलेलं आहे, कारण की तिखट बिलकुल जे आहे ते तिखट नाही आहे, म्हणून मी इथे ची-, तीन चम्मच घालून घेतलेला आहे. तरी ही भाजी तिखट झालेली नव्हती. आणि याच्यामध्ये मी घालून घेतलेला आहे हळद आणि गरम मसाला आणि चिकन मसाला थोडं थोडं घालून घेतलेला आहे. आणि मी याच्यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे. जेवढं लागत असेल भाजीला त्या प्रमाणात मी घातलेलं आहे. एक किलोच्या भाजीमध्ये जास्त तिखट असेल तर एकच चम्मच लाल तिखट टाकायचं, तीन चम्मच टाकायची गरज नाही आहे. आणि अर्धा अर्धा चम्मच सगळे मसाले. त्यानंतर हे सगळे मसाले एकत्र करून घेते आणि आता याच्या, याला शिजायला थोडंसं पाणी ठेवून देते. याच्यामध्ये थोडंसं मिक्सरचं पॉट धुवून मी पाणी घालून घेतलं आणि हा बघा मसाला किती छान असा शिजलेला आहे. तर मसाला इथे मस्त शिजला. आता याच्यामध्ये मी घालून घेत आहे चिकन. तर याच्यामध्ये थोडं थोडं करून मी याच्यामध्ये चिकन घालून घेते आणि सगळं एकत्र करून घेते. तर इथे एकत्र पूर्ण चिकन मी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. एक किलोच्या प्रमाणासाठी मोठं भांडं असलं तरी चालते, जेवढं मोठं भांडं राहील तेवढं त्याला शिजायला मस्त जागा मिळते. छोट्या भांड्यामध्ये भाजी अजिबात शिजत नाही आणि पूर्ण इरिटेट होते. तर बघा इथे माझं मोठं भांडं घेत-, घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मस्त भाजी आरामात शिजत आहे. तर हे बघा पूर्ण एकत्र झालेली आहे. आता ह्या भाजीला मी झाकून ठेवणार आणि झाकल्यानंतर जे आहे मस्त याला थोडंसं शिजू देणार. तर इथे झाकलेलं आहे आणि आता माझे दहा मिनिटं इथे झालेले आहे. दहा मिनिटानंतर मी मस्त याला झाकण काढून बघितलं. बघा, बघू शकता तुम्ही किती छान पूर्ण तर्रीवरती आलेली आहे आणि भाजी मस्त शिजलेली आहे. तर भाजी मस्त शिजून गेलेली आहे इथे. त्याच्यानंतर मला याच्यामध्ये पाणी घालायचं होतं, पण मी म्हटलं की हा थोडंसं पाणी घालून घेते याच्यामध्ये, कारण की एवढी सुकी सुकी तर खाऊ शकत नाही भाजी. तुम्हाला वाटत असेल तर खायचं. इथे थोडंसं पाणी घालून घेतलं मी, हे बघू शकता इथे पाणी घालताना व्हिडिओ शूट झाला नाही. पाणी याच्यामध्ये घालून घेतलं आणि आणखी मी झाकण ठेवून भाजी शिजायला ठेवून दिली. त्यानंतर मला असं वाटतं की याच्यामध्ये थोडंसं आणखी पाणी घालायचं, कारण की हे पाणी कमी झालेलं आहे ह्या भाजीमध्ये, कारण की चार पाच लोकं आहे तर त्यांच्यासाठी एक किलो चिकन पर होणार नाही.
तर खूप दिवसानंतर बनवलेलं आहे. तर इथे बघा, मस्त पाणी घातलं, भाजी शिजली, याच्यामध्ये वरतून कोथिंबीर घालून घेतलेली आहे मी. आणि हे एक चार पाच जणांसाठी एक एक किलो चिकन एकदम परफेक्ट आहे. बघा किती छान आणि टेस्टी बनलेलं आहे. चला पटकन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की.